कर्मदंड मराठीवर लढा सत्याचा.
मराठी शाळांना प्राधान्य द्या. गौराई समोर साकारला देखावा. मुरुम शहरात भक्तिमय वातावरणात गौराईचं स्वागत. मुरुम तारीख एक. सर्वत्र श्री गणेश उत्सव थाटात संपन्न होत आहे आणि या सणात येणारं आणखीन एक सण म्हणजे गौराईचं आगमन. मुरुम शहरातील विविध भागातील घरोघरी गौराईचं अगदी भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. घरासमोर सडा, रांगोळी, गौराईसमोर सुंदर फुलांची सजावट, लाडू, करंजी, शेवचिवडा, चकली, पेढासह विविध फराळांच्या पदार्थ, केळी, सफरचंद, सीताफळ, चिकूसह विविध फळांचा भोग, खेळण्याचे विविध साहित्यसह गौराईच्या आगमनानिमित्त सजावट करून भक्तिमय वातावरणात विधिवत पूजनानंतर मित्रपरिवार, नातेवाईकांना स्नेहभोजनासाठी निमंत्रण देण्यात येते. शहरातील गांधी चौकातील रणजितसिंह राजपूत यांच्या घरी हत्तीवरील गौराईचे पिढ्यानपिढ्या परंपरा जोपासत सण उत्साही व भक्तिमय वातावरणात साजरे करतात. महादेवनगर येथील शिल्पा दिलीप पांचाळ यांनी गौराई समोर विविध समाज उपयोगी देखाव्याचं सादरीकरण केले आहे. धनराज विश्वनाथ कदम, सुदर्शन संतोष समदाळे, सतीश हनुमंत अंबुरे, मोहन स्वामी, भीमनगर येथील अनिता कांबळे, सोनार गल्लीतील राजेंद्र वेदपाठक, राजू पोतदार, साठेनगर येथील माजी नगराध्यक्ष बबन बनसोडे, नेहरूनगर येथील अंबादास ढगे, विलास दनाने, अंकुश सावंत आदींच्या घरी गौराईचं भक्तिमय वातावरणात स्वागत करून विधिवत पूजन संपन्न झाले. तर यशवंतनगर येथील शिवराज पुराणे यांच्या घरी तांब्यावरील गौराईची स्थापना करण्यात येते. पाण्याच्या टाकीजवळील स्नेहा शिवाजी जाधव यांच्या घरी गौराईच्या पार्श्वभूमीवर केदारनाथ, कोल्हापूर महालक्ष्मी आदी मंदिराचे देखाव्याचे देखाव्यासह मराठी शाळांना प्राधान्य देण्याचे संदेश फलक, साहित्य, संस्कार, परंपरा जोपासणारे देखाव्याचे सादरीकरण करण्यात आले आहे. पाहूया त्याबाबतचा कर्मदंड विशेष स्पॉट बातमी.
नमस्कार, कर्मदंड मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत यशवंतनगर येथील जे पाण्याच्या टाकीचा जो बाग आहे तो प्रतिवर्षी आपण शिवाजी जाधव यांच्या घरी गौरी आगमनानिमित्त विविध देखाव्याच्या सादरीकरणातून संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो आणि प्रतिवर्षी कर्मदंडच्या माध्यमातून आपण बातमी संकलन करून समाज उपयोगी जो बातमी आहे संकलन करून प्रसारित करत असतो. त्याच माध्यमातून तुम्ही पाहताय इथं आज काल संध्याकाळी दिनांक एकतीस रोजी गौरी लक्ष्मीचं थाटात आगमन झालं. आज दिवसभर पूजा, विधिवत पूजा संपन्न होत आहे. या ठिकाणी केदारनाथचा देखावा सादरीकरण करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वारकरी संप्रदाय आहे, मराठी शाळा वाचवा असे विविध संदेश देण्याचा प्रयत्न, त्याच त्याचबरोबर कोल्हापूरची महालक्ष्मी असे विविध देखाव्यातून काही संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत स्नेहा शिवाजी जाधव त्यांच्याशी आपण बातचीत करूया की बेटा कोणकोणतं काय काय देखावा सादरीकरण केलेला आहे, नेमका उद्देश काय काय आहे?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील काही नवीन कल्पना सुचलेत. त्या त्यामुळे आता बांधकाम काढल्यामुळे जागा जास्ती नसल्यामुळे थोडंसंच पण कमी पण समाजाला एक संदेश भेटावा काहीतरी या उद्देशाने आम्ही हा सजावट केलो. याच्यामध्ये मेन चार आहेत. एक आहे आपली साडेतीन पीठापैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, दुसरी आहे दुसरं आहे जे की अं, केदारनाथ, जे की सर्वात प्रसिद्ध असलेले महादेवाचं. अजून परत एक आजकाल बघत चाललोय प्रत्येक विद्यार्थी हा इंग्लिश स्कूल मीडियमला चाललाय. ज्या विद्यार्थ्यांचे पालक मराठी मीडियम मध्ये शिकले तरी देखील आताच्या कंडिशन मध्ये मराठी शाळा ह्या बंद पडत चालल्यात. समाजाला एक उद्देश आहे जे आपण मराठी शाळेमध्ये शिकून देखील इंग्लिश मीडियमला चाललोय म्हणताना कुठेतरी मराठी शाळा ह्या बंद पडत आहेत. त्यामुळे मराठी शाळेचे देखील महत्व याच्यामध्ये सांगितले गेले आहे. आणि त्याच्यानंतर आहे साहित्य, म्हणजे साहित्याचा मळा. साहित्याचा मळा का, तर आपण आता संस्कृती जे संस्कार असतात आपले ते मेन तर आपण शाळेमध्ये शिकतो आणि मराठी शाळेमध्ये आपण आपल्या बोलीभाषेमध्ये शिकल्यामुळे ते आपल्याला इझिली शिकू शकतात. पण इंग्लिश मीडियमला direct U K G L K G पासून स्टार्ट होतात. त्याच्यामुळे आपले जे संस्कृती हे असतात सणवार वगैरे ते आपल्याला जास्त अनुभवले जात नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो आम्ही सगळं म्हणजे मराठी शाळेमध्ये काय इम्पॉर्टंट आहे आणि त्याचे आतापर्यंत ज्या मराठी शाळा बंद पडत आहेत ते पडू नये या उद्देशानं आणि शक्यतो जितके होतील तितके गोरगरिबांचे, आता सगळ्यांनाच इंग्लिश मीडियमला जाणं शक्य नाहीये, काही जण असतात मराठी मीडियमचे देखील, पण काही ते थोडक्यासाठी सगळ्या मुलांची शाळा बंद पडते. तर समाजानं हा विचार करायला पाहिजे की जे इंग्लिश मीडियम मध्ये शिकवतात तेच मराठी मीडियम देखील देखील शिकवतात. त्याच्यामुळे शक्यतो विद्यार्थ्यांना मराठी मीडियम शाळेमध्ये घालावं. आणि साहित्याचा मळा, आपण मराठी शाळेत जातो तेव्हा कथा, कविता, लेख रचना करू शकतो. इंग्लिश मीडियम मध्ये तर हे कोणी नाही शिकवत. त्याच्यामुळं साहित्य मळा हा असं फुलवलाय. त्याच्यामध्ये मी माझे काही कविता आणि काही लेख लिहिलाय. मेन याच्यामध्ये मी बाप हा लेख लिहिलाय. माझे सगळेच लेख प्रसिद्ध आहेत पण त्याच्यापैकी बाप हा लेख मी लिहिलाय. याच्यामध्ये उद्देश काय, ह्याच्यामध्ये पूर्ण बापाची कहाणी आहे आणि खास मुलींसाठी त्याच्यामध्ये एक महत्वाचा संदेश आहे, जेणेकरून मला वाटतं की तो संदेश प्रत्येक मुलीने वाचला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बघायला गेलं तर काका आता आम्ही थोडंच केलोय, इतकं खास नाही, पण एक संदेश भेटावा या उद्देशाने आम्ही ह्या वर्षीचा हा गौरी गणपती असा साजरा करतोय.
तर या वर्षी जो देखावा आहे, प्रतिवर्षी विविध देखावा सादरीकरण करून गेल्या वर्षी स्नेहा जाधव हिने वारकरी संप्रदायाचा परंपरा जोपासण्याचं काम त्यांनी संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. यावर्षी धार्मिक आणि सामाजिक एकोपा म्हणजे धार्मिकमध्ये केदारनाथ असेल किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, त्याचबरोबर <coughs> मराठी आणि इंग्रजी माध्यम शाळामधील फरक दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आज सध्याची परिस्थिती तुम्ही जर पाहिलं तर शिक्षणामध्ये पालकांचा जो कल आहे, ज्या पालकांचं शिक्षण जिल्हा परिषद म्हणजे मराठी शाळेमध्ये झालेलं आहे, त्यांनी आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमसाठी प्रोत्साहित करत आहेत. तर स्नेहा जाधव हिचं मत असं आहे की मराठी शाळा आणि इंग्रजी शाळामध्ये जो फरक आहे ते दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी देखाव्यातून केलेला आहे. नेमकं आपली जे संस्कृती, आपली धर्म संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम जे आहे ते मराठी शाळेच्या माध्यमातून केलं जातं आणि बालपणापासूनच बालकडू हे मराठी शाळेतून दिलं जातं, जे इंग्रजी शाळेमध्ये मिळत नाही. म्हणून पा पालकांनी आपल्या पाल्यांना मराठी शाळेत टाकावं असं तिचं एक कळकळीची विनंती आहे. त्याचबरोबर स्नेहा जाधव हिने एक साहित्याचा मळा म्हणून एक देखाव्याचं सादरीकरण केलेलं आहे. आता अनेक गेल्या तीन चार वर्षापासून कुमारी स्नेहा जाधव ह्या मुलीच्या संपर्कात म्हणजे कर्मदंडच्या माध्यमातून जे संपर्क झालं, कर्मदंडच्या माध्यमातून अनेक वेळा तिची धडपड जे आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज येत असतात, कविता येत असतात किंवा लेख येत असतात, विविध लेख किंवा काही वेळेस काही गायडन्ससाठी किंवा मार्गदर्शनासाठी आम्हाला फोन येत असतात. तर त्याच माध्यमातून स्नेहा जाधव हिला साहित्याचं रस आहे, कवितेचं रस आहे आणि त्याच माध्यमातून तिनं हे साहित्य, हे कविता हे कुठेतरी टिकावं ते देखावातून सादरीकरण करत त्यांनी बाप या विषयावर लेख देखावाच्या माध्यमातून सादरीकरण केलेलं आहे. आणि हा जो देखावा प्रतिवर्षी तिने सादरीकरण करत असते, तर ह्या देखावाच्या माध्यमातून एक समाजाला चांगलं आणि उपयोगी संदेश देण्याचा प्रयत्न गेल्या चार पाच वर्षापासून स्नेहा जाधव हे सातत्याने करत आहे. आणि कर्मदंडचे कर्मदंड मराठीवर माध्यमातून आपण हा बोला.
एक गोष्ट सांगायची वाटते काका, त्याच्यामध्ये तुम्ही स्नेहा जाधव उच्चार करत आहात, फक्त हे स्नेहा जाधव नाही माझं नाव, खरं तर स्नेहा कविता शिवाजी जाधव हे माझं पूर्ण नाव आहे.
हा हा बर बर स्नेहा कविता शिवाजी जाधव म्हणजे स्नेहा आईचं नाव कविता, वडिलांचं नाव शिवाजी आणि जाधव, स्नेहा कविता शिवाजी जाधव. हा अजून बर. तर ह्या देखाव्याच्या माध्यमातून म्हणजे आपली जे परंपरा आहे, आपली जी संस्कृती आहे ते कुठंतरी कालबाह्य होत चाललेली आहे आणि ती संस्कृती परंपरा कालबाह्य होऊ नये यासाठी स्नेहा जाधव गेल्या चार पाच वर्षापासून जे तिचे जे देखावा सादरीकरण होत असतात त्या देखाव्याच्या माध्यमातून कर्मदंडच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येत असतो. कर्मदंड मराठी वार्ता channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.